मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता माझ्या मागे तुम्ही ह्या ज्या गाड्या पाहताय ना, मारुती सुझुकी Ertiga गाड्यांची भरपूर मागणी आहे. त्याच गाड्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि बेसिकली फॅमिली कार Wagonr, i10 ह्या देखील आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आज आपण ड्रीम कार्स जे की डांगे चौक या ठिकाणी आहे, या ठिकाणी शूट करत आहोत. आणि इकडे देखील तुम्ही स्टॉक पाहू शकता. सफारी स्ट्रॉम देखील आहे, दोन Wagonr आहे कंपनी फिटेड CNGमध्ये, i10 आहे. सो असा चांगला स्टॉक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. गाड्या कमी असणार आहे बट चांगल्या कंडिशनच्या आणि बेस्ट डीलमध्ये मी तुम्हाला गाड्या देणार, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ड्रीम कारकडून आपल्याला सविता मॅम जे आहे ते जोडले गेले आहेत, त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. तर सविता मॅम, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार सर.
तर ड्रीम कार्समध्ये आम्ही नवीन कार तर भरपूर पाहिलेले आहेत, आपल्याकडे यूज कारचा देखील स्टॉक आहे.
बरोबर.
तर कशा कशा गाड्या आहेत, काय काय फॅसिलिटीज आपण प्रोव्हाइड करतो, जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा बरं.
आपण फॅमिली कारसुद्धा देतो.
ओके
फॅमिली कारमध्ये शक्यतो कस्टमर आपल्याला विचारतात की फॅमिली कारमध्ये एक्झॅक्ट तुमच्याकडे काय आहे, तर आपल्याकडे Wagonr आहे, बघू शकता.
ओके,
शॉर्टमध्ये शॉर्ट फॅमिलीसाठी Wagonr आहे.
बरोबर.
Wagonr तुम्ही बघू शकता, 21ची आहे, 19ची आहे.
ओके
परत आपल्याकडे दुसरी बघायला गेलं तर आपल्याकडे Ertiga आहे.
ओके
Ertigaमध्ये ही सगळ्यात वॉन्ट गाडी असल्यामुळे आणि फॅमिलीसाठी चांगली गाडी असल्यामुळे आपल्याकडे Ertiga आहे.
ओके,
Ertigaचे बघू शकता तुम्ही, Ertiga 2 ते 3 ओल्ड शेपमध्ये पण आहे, न्यू शेपमध्ये पण आहे, प्लस डिझेलमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे आणि CNGमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे.
old शेपमध्ये पण गाड्या आहेत. ओके ओके, चालतं. तर अशाच बेस्ट डील व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा. व्हिडिओ शॉर्ट असणार आहे बट चांगले डील मॅम आज आपल्याला भेटणार.
हो,
चालतंय, आपण i10 पासून सुरुवात करूया.
गाडी 2012ची आहे.
ओके
बघाल तर व्हाईट कलर, डॅशबोर्ड वगैरे तुम्ही पाहाल, ग्रे आणि बेज कलरमध्ये तुम्हाला याचा डॅशबोर्ड वगैरे मिळणार आहे. ह्याची प्राईस आपण देतो आहे 2.75.
ओके
मॉडेल आहे 2012चा. इवन ह्याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
ओके, 2,75,000 प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे.
प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी आहे.
ओके, तर MH 14 पासिंगमध्ये गाडी, कंडिशन तुमच्या पुढे आहे, स्पोर्ट्स व्हेरियंट असणार आहे. सो याच्यासाठी तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करू शकता. त्यानंतर Celerio घेऊया, ही सुद्धा कंपनी फिटेड CNG मध्ये.
बरोबर आहे. सेलेरीचे डिटेल असे असणार आहेत. 2019चं मॉडेल आहे हा. फर्स्ट ओनर गाडी आहे, 62,000 किलोमीटर झालेली आहे. ही तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 5,50,000मध्ये.
ओके, 5.5 लाख.
फर्स्ट ओनर गाडी आहे.
ओके, लोन किती होऊन जाईल याच्यावरती?
लोन याच्यावरती ऑलमोस्ट 75 to 80% आपण लोन ठेवलेलं आहे.
ओके, चालते. तर लोन फॅसिलिटी सुद्धा तुम्हाला याच्यावरती मिळून जाईल. स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी कॉल करा. स्विफ्टच्या काय डिटेल आहेत?
स्विफ्ट टॉप मोस्ट म्हणजे टॉप मोस्ट फेवरेट गाडी असते. स्पोर्ट लुकमध्ये तुम्ही बघता, हे जुनं मॉडेल आहे पण हे स्पोर्ट लुकमध्ये आहे. 2010चा मॉडेल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, 72,000 किलोमीटर झालेली आहे. शिवाय याच्यावर हे तुम्हाला कॅश पेमेंटमध्ये याचे डील होणार आहे.
ओके, आणि पेट्रोल डिझेल?
ही डिझेल गाडी आहे आणि याची प्राईस असणार आहे 3,30,000.
ओके ओके, 3,30,000मध्ये ही गाडी होऊन जाईल. कंडिशन तुमच्या पुढे आहे. त्यानंतर पुढची Wagonr.
पुढची गाडी जी आहे फॅमिली कार, फॅमिली कार म्हणजे Wagonr. तशीच 2021चा मॉडेल आहे, सिल्वर कलरमध्ये, MH 14मध्ये. याची रनिंग झालेली आहे 45,000 किलोमीटर आणि प्राईज आहे 5,75,000.
ओके, 5,75,000, 2021ची.
21चा मॉडेल आहे.
ओके, चालते. त्यानंतर पुढची Wagonr again company fitted CNGमध्ये.
हो, ही LXI company fitted CNG, first owner आहे. किलोमीटर याचा 1 लाख प्लस किलोमीटर आहे आणि प्राईज आपण याची ठेवलेली आहे 5,50,000 रुपये, निगोशिएबल असणार आहे.
ओके, 5,50,000, 2019ची. आणि आपण आत्ता जी पाहिली ती 2021ची आहे आणि ही VXI variant आहे.
2019.
सो याच्यामध्ये तुम्हाला पॉवर विंडो, त्यानंतर चारही पॉवर विंडो मिळून जातात. जे ORM आहे ते तुम्ही ॲडजस्ट देखील पॉवर विंडो नक्कीच करू शकता. पुढची सफारी स्टॉर्म.
सफारी स्ट्रॉंग आहे, 2015चा मॉडेल आहे.
ओके
1 लाखच्या आसपास रनिंग झालेला आहे. याची कॉस्टिंग जाणार आहे तुम्हाला 5,50,000.
ओके, 5,50,000 सफारी स्टॉर्म. हे मॉडेल जर पाहिलं तर आतल्या साईडने तुम्ही इंटर पाहू शकता. एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये ही गाडी तुम्हाला इथे उपलब्ध आहे. त्यानंतर मोस्ट डिमांडिंग Ertiga, ती सुद्धा कंपनी फिटेड CNGमध्ये आहे.
बरोबर आहे सर. ही मोस्ट इम्पॉर्टंट Ertiga आपल्याला मार्केटमध्ये वेटिंग चालू आहे सध्या.
बरोबर.
आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे, ती आहे 2021चं, फर्स्ट ओनर गाडी आहे, 62,000 किलोमीटर फक्त झालेली आहे.
ओके
प्राईस देतोय 11 लाखामध्ये, जी की निगोशिएबल असेल, प्लस लोन फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल करून देतोय.
ओके, आणि हे VXI variant असणार आहे, कंपनी फिटेड CNGमध्ये, डिझेल Ertiga.
ही VDI म्हणजेच डिझेल आहे. 2017चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे. याची रनिंग झालेली आहे 75,000 किलोमीटर आणि कॉस्टिंग जाणार आहे 9,50,000मध्ये.
ओके, 9,50,000मध्ये ही गाडी होऊन जाईल.
प्लस
याच्यावरती लोनसुद्धा नक्कीच तुम्हाला मिळून जाईल.
Yes,
VDI variant आहे, या गाडीची भरपूर अशी डिमांड असते. त्यानंतर पुढची Ertiga.
ही Ertiga जी आहे ती परमिट कार आहे सर.
ओके
ही सुद्धा VDI वेरियंटमध्येच, म्हणजे सेकंड टॉप वेरियंटमध्येच आहे. ह्याचं रनिंग आसपास 1 लाख 1,17च्या आसपास याचं रनिंग झालेलं आहे.
ओके,
आणि ही याची प्राइसिंग असणार आहे 7 लाख रुपये.
7 लाख रुपये. डॉक्युमेंट वगैरे?
प्लस तुमचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत, प्लस ह्याच्यावरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
अच्छा, याच्यावरती पण लोन होऊन जाईल.
येस.
ओके ओके, चालतंय. सो Ertiga टी परमिटमध्ये आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ह्या गाडीचा देखील तुम्ही नक्की विचार करू शकता. त्यानंतर अजून दोन गाड्या आपल्या बाहेर आहेत.
हो, 2022चा मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी असणार आहे.
ब्रेझाचे काही डिटेल आहेत? ओके
रनिंग झालेला आहे 1,17च्या आसपास त्याचा रनिंग झालेला आहे. प्लस ते डिझेल आहे, म्हणजे ZXI प्लसमध्ये आहे आणि कॉस्टिंग त्याची जाणार आहे 10 लाखापर्यंत, ती निगोशिएबल असणार आहे.
ओके ओके, कधीचं मॉडेल आहे ते?
प्लस 2022.
2022चं मॉडेल असणार आहे. त्यानंतर एक सेंट्रो पण आहे.
सेंट्रो आहे, 2007चं मॉडेल आहे ते. ते आपण रिपासिंग करून देणार आहोत. त्याची प्राईस ठेवलेली आपण 1.5 लाखापर्यंत त्याची कॉस्टिंग आहे. ती आपल्या निगोशिएबल वगैरे करून आपण पूर्ण पेपर क्लिअर करून, इव्हन रिपासिंग करून आपण ती गाडी देणार आहोत.
आणि पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे?
पेट्रोल आणि प्लस CNG.
अच्छा, CNG पण आहे त्याच्यामध्ये. ओके, तर रेड कलरमध्ये सँट्रो आहे, कंडिशन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, असाच काय स्टॉक तुम्हाला ड्रीम कारमध्ये नक्कीच उपलब्ध आहे. त्यामुळे स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा बेस्ट डीलसाठी. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल, ज्यांना कोणाला पण कार घ्यायची आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.